सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीतील हा जो निकाल आहे हा निकाल म्हणजे आमच्या सगळ्यांवर या शेतकरी बांधवाने दाखवलेला हा विश्वास आहे विशेषतः सोसायटीमधील निवडणूक एकतर्फी होती मतदानाची आकडेवारी जर आपण बघितला तर तीन पॉईट चारशे आणि बाराशे म्हणजे जवळपास त्यांना मिळालेला तीनपट मतंही आम्हाला मिळालेले मी सगळ्या शेतकरी बांधव जे मतदार होते आमच्या सगळ्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून खूप मोठं मताधिक्याने आम्हाला निवडून दिलं अठरापैकी पंधरा सीट आमचे निवडून दिले मी सगळे कार्यकर्ते बंधू ज्यांनी परिश्रम घेतलं सगळ्यांचा विशेष आभार करतो आणि जे माझे सहकार्य आहेत त्या सगळ्यांचाही विशेष आभार त्याच्यावर थोडा आम्हाला सगळ्यांना विचार करावा लागेल आम्हाला तर ह्या निवडणुकीत अठरा चे अठरा सीट हे अपेक्षित होते दुर्दैवाने ग्रामपंचायतीमधले आमचे तीन सीट गेले तर ते तीन सीट आत्ताच निकाल हाती आलेले आहे आम्ही सगळे नेते मंडळी त्याच्यावरही आम्ही विचार करू बाबा हे आम्ही कुठे कमी पडलो ग्रामपंचायत असं तर खरं व्हायला नको बद्दल पण दुर्दैवाने तीन सीट आमचे गेले त्याच्यावर आम्ही विचार करू आहे का सभापती पदासाठी कुठलीही चुरस नाही आहे माननीय दिलीप माने साहेब हासा साहेब शोधारे साहेब सगळे आमच्या सहकारी आमच्या सगळ्यांचं एकमतानं ठरलेलं आहे निवडून आल्यानंतर आमच्या पॅनलचा जे निर्णय घेतील ते माननीय मुख्यमंत्री साहेब जे सांगतील त्याचा सा निर्णय आम्ही सगळे मान्य करू असं आमचं आम या प्रवेश ठरलेलं आहे त्यामुळं निकाल झाल्यावर आणि निकाल झाल्यावर निकाल झाल्यावर आजही आम्ही सगळे एकत्र आहोत आणि माननीय मुख्यमंत्री साहेब असतील आम्ही सगळे चर्चा करू आणि निर्णय घेऊ कुठलीही स्पर्धा सुरू करत नाही सुभाष बापूना त्यांचे तीन पॅनलचे तीन उमेदवार निवडून आले मी त्यांचंही अभिनंदन करतो जे माझ्या थर्मात हा रिक असतो पण हिथून पुढे विरोधात कारभार करत असताना कृषी उत्पन्न बाजार समितीचा कारभार करत असताना जे विरोधातले तीन उमेदवार त्यांचे आले त्यांनाही विश्वासात घेऊन आम्ही कामकाज करू आणि कृषी उत्पन्न बाजार समिती ही महाराष्ट्रातील एक आदर्श बाजार समिती म्हणून आम्ही नावावर पाहतो त्यांना एवढ्या लोकांना सोबत घेतलेला आहे सभापती करताना दमछाकूल असं म्हटलं जात आहे सगळे प्रमुख नेते येतात आहेत माने साहेब आहेत हसापूर साहेब आहेत साहेब आपण त्यांना सगळ्यांना विचारा त्यामुळे कुठलीही स्पर्धा कुठलीही तुरस नाही आम्ही सगळेजण एकत्रित येऊन हा निर्णय घेऊ आणि एकदम म्हणजे काय म्हणतो समोर निर्णय होईल चांगला निर्णय घेऊ बंधुप्रेम न्यूज चॅनल लाईक सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद